Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
राज्यात गेल्या काही दिवसांपासून थंडीचा पारा आणखीनच घसरलेला आहे. उत्तर भारताकडून येणाऱ्या शीतवाऱ्यांमुळे महाराष्ट्रात सध्या थंडीची लाट आलेली आहे. सध्याच्या घडीला महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये अक्षरशः हाडं गोठवणारी थंडी पडतीये. तर ही जी थंडी आहे ती आणखीनच अधिक वाढण्याची शक्यता पुढच्या काही दिवसात हवामान खात्याने वर्तवलेली आहे. महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये थंडीची जी लाट आहे ती अजून तीव्र होऊन येणार असल्याचं हवामान खात्याने म्हटलेलं आहे आणि त्यानुसार अनेक भागांना ही थंडीचा अलर्ट सुद्धा देण्यात आलेला आहे. त्यामुळे नक्की कुठे काय स्थिती असणार आहे, तुमच्या जिल्ह्यात नेमकं सध्याच्या घडीला वातावरण कसं आहे, सगळ्यात कमी थंडी कुठे पडतीये, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय weatherreport. तर स्क्रीनवर दिसत असलेल्या या मॅपमध्ये आपण बघू शकतो की महाराष्ट्रातल्या विदर्भातल्या काही भागांना थंडीचा अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. इकडे आपण बघू शकतो विदर्भातलं अमरावती, यवतमाळ आणि गोंदिया हे जे विदर्भातले तीन जिल्हे आहे, या तीन जिल्ह्यांमध्ये थंडीची लाट येणार असल्याचं हवामान खात्याने म्हटलेलं आहे. थंडीचा इशारा या तीन जिल्ह्यांना देण्यात आलेला आहे. त्यानुसार आता तुमच्या भागात काय स्थिती आहे, तुमच्या भागात आता थंडी पडली आहे का, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता याच्या पुढच्या दिवशी म्हणजे 9 डिसेंबरला नेमकी काय स्थिती असणार आहे, तर इथे आपण स्क्रीनवर दिसत असलेल्या मॅपमध्ये बघू शकतो की 9 डिसेंबरला सुद्धा महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये थंडीचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. वर्धा, नागपूर आणि गोंदिया विदर्भातले हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यांमध्ये 9 तारखेला म्हणजे उद्या सुद्धा थंडीचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. याच्या पुढच्या दिवशी म्हणजे 10 तारखेची नेमकी काय स्थिती असणार आहे, कारण 10 तारखेपासून थंडी आणखी तीव्र होण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवली जात होती. इथे आपण बघू शकतो नंदुरबार, धुळे, जळगाव, संभाजीनगर, जालना, नाशिक, अहिल्यानगर, बीड, पुणे आणि पुण्याचा आणि नाशिकचा घाटाचा परिसर असा मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्राचा हा जो पट्टा आहे सगळा, या सगळ्या पट्ट्याला थंडीचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. हिवाळ्याचा थंडीचा अलर्ट या जिल्ह्यांना हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. याच्या पुढच्या दिवशी म्हणजे 11 डिसेंबरची काय स्थिती असेल, तर आपण बघू शकतो की 11 डिसेंबरलाही महाराष्ट्रात थंडीची लाट जी आहे ती अजून तीव्र होताना दिसतीये. मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र याचबरोबर इतर जे जिल्हे आहेत मराठवाड्यातले आणि पश्चिम महाराष्ट्रातले, या जिल्ह्यांमध्ये सुद्धा थंडीचा अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. यामध्ये मग पुणे, पुण्याचा घाटाचा परिसर, अहिल्यानगर, बीड, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, संभाजीनगर, नाशिक, धुळे, जळगाव आणि नंदुरबार, खानदेश, उत्तर महाराष्ट्रातल्या या जिल्ह्यांचा सुद्धा या अलर्टमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने पुढचे काही दिवस महाराष्ट्रात थंडीची लाट असणार आहे. मात्र आता नेमकी महाराष्ट्रात काय स्थिती आहे, सर्वात कमी तापमान कुठे हे जर तुम्ही समजून घेतलं तर तुम्हालाही आश्चर्य वाटेल, कारण महाराष्ट्रातल्या एका जिल्ह्यामध्ये महाबळेश्वर आणि माथेरानपेक्षाही तापमान घसरलेलं आहे. म्हणजे महाबळेश्वर आणि माथेरानपेक्षाही जास्त थंडी मराठवाड्यातल्या एका भागात पडतीये. त्यामुळे पुढच्या ग्राफिक्सच्या माध्यमातून नेमकी कुठे काय स्थिती आहे हे आपण समजून घेऊ शकतो. तर इथे आपण बघू शकतो जालना जिल्ह्यात 7 डिग्री सेल्सिअस इतकं तापमान घसरलेलं आहे. दिंडोरीमध्ये 7.5 अंश सेल्सिअस इतकं तापमान आहे.
मालेगाव आणि गोंदियामध्ये 9 डिग्री सेल्सिअस इतकं तापमान आहे. अहिल्यानगरमध्ये 9.5 डिग्री सेल्सिअस, अमरावती आणि नागपूरमध्ये 9.6 डिग्री सेल्सिअस इतकं तापमान सध्याच्या घडीला आहे. पुढच्या ग्राफिकच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या आणखी काही भागांमध्ये काय स्थिती आहे ते आपण समजून घेऊ शकतो. तर इथे आपण बघू शकतो हवेलीमध्ये 9.8 डिग्री सेल्सिअस, छत्रपती संभाजीनगर आणि नांदेडमध्ये 10 डिग्री सेल्सिअस, नाशिकमध्ये 10.3 डिग्री सेल्सिअस, बीडमध्ये 10.5 डिग्री सेल्सिअस, बारामतीत 10.8 डिग्री सेल्सिअस आणि महाराष्ट्रातल्या आणखी पुढच्या काही जिल्ह्यांचं सुद्धा आपण तापमान बघू शकतो. वाशिममध्ये 11.2 डिग्री सेल्सिअस, पुण्यात 11.3 डिग्री सेल्सिअस, उदगीर आणि धाराशिवमध्ये 11.4 डिग्री सेल्सिअस, ब्रह्मपुरीत 11.7 डिग्री सेल्सिअस, लोणावळ्यामध्ये 13.5 डिग्री सेल्सिअस इतकं तापमान आहे. खरं तर लोणावळा हा थंड हवेचा ठिकाण म्हणून ओळखला जातो, मात्र लोणावळ्यापेक्षाही जास्त थंडी महाराष्ट्रातल्या इतर भागांमध्ये दिसते. इकडे आपण बघू शकतो साताऱ्यामध्ये 13.6 डिग्री सेल्सिअस इतकं तापमान घसरलेलं आहे. नंदुरबारमध्ये 14.1 डिग्री सेल्सिअस, महाबळेश्वरमध्ये 14.3 डिग्री सेल्सिअस, बदलापूरमध्ये 15 डिग्री सेल्सिअस इतकं तापमान सध्याच्या घडीला आहे. तर वाडामध्ये 15.3 डिग्री सेल्सिअस, सोलापुरात 15.4 डिग्री सेल्सिअस, चिपळूणमध्ये 16 डिग्री सेल्सिअस आणि नवी मुंबईमध्ये 17.3 डिग्री सेल्सिअस इतकं तापमान सध्याच्या घडीला आहे. महाराष्ट्रातल्या प्रमुख जिल्ह्यांची आपण ही माहिती बघितली म्हणजे आपण बघू शकतो की चिपळूण असेल, याचबरोबर महाबळेश्वर, त्याचबरोबर माथेरान असेल, लोणावळा असेल, या भागांपेक्षाही सध्याच्या घडीला आत्ता आणि इथून पुढचे काही दिवस जालना जिल्ह्यात सर्वात जास्त थंडी असणार असल्याचं या आकड्यांच्या माध्यमातून आपण स्पष्टपणे बघू शकतो. तर सध्याच्या घडीला महाराष्ट्रात अशा पद्धतीची स्थिती आहे, अशा पद्धतीचं वातावरण आहे. कडाक्याची थंडी पडतीये, त्यामुळे घरातून बाहेर पडताना काळजी घ्या, सतर्क राहा असं आवाहन सुद्धा हवामान खात्याकडून करण्यात येत आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या भागासंदर्भात तुमचे काही प्रश्न असतील, शेतीविषयी तुम्हाला आणखी काही जाणून घ्यायचं असेल तर ते सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर मुंबई तक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.